माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. कसा वाटला तो पण सांगा. मी एक रुक्मिणीचा अभंग म्हणून दाखवते आहे. रुक्म रुक्मिण रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला. रुक्मिण रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला. रुक्मिण रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला. रुक्मिण रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला. रुक्मिण रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. तो कोण म्हणे शेणा का नावी, त्याची धोपाटी अनेका खावी. तो कोण म्हणे शेणा का नावी, त्याची धोपाटी अनका खावी, त्याची धोपाटी अनका खावी, त्याची धोपाटी अनका खावी. दामाजी प दामाजीसाठी झाला मार गेलाय ज्वार करायला. दामाजीसाठी झालाय मार गेलाय ज्वार करायला, गेलाय ज्वार करायला. रुक्मिण रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला. रुक्मिण रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. रुक्मिण रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. दार रुक्मिण रुसली न कोपऱ्यात बसली न चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. रुक्मिण रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. तो कोण म्हणे गोरा कुंभार, त्याच्या संगे चिखल तोडवला. ते कोण म्हणे गोरा कुंभार, त्याच्या पुढे चिखल तोडवला, त्याच्या पुढे चिखल तोडवला. सखुबाईसाठी बांधून घेतले स्वतःला, सखुबाईसाठी बांधून घेतले स्वतःला, सखुबाईसाठी बांधून घेतले स्वतःला. रुक्मिण रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला. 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 ती कोण म्हणे जनी कबनी, तिची करतोय इनी कफनी. ती कोण म्हणे जनी कबनी, तिची करतोय इनी कफनी, तिची करतोय इनी कफनी. दळण कांडण करून गेलाय लुगडी धुयाला, लुगडी धुयाला.
दळण कांडण करून गेलाय लुगडी धुयाला, लुगडी धुयाला. अन रुक्मिण रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. रुक्मिण रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. रुक्मिण रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. ते कोण म्हणे तुकाराम वाणी, त्याने काही केली दोन चार गाणी. ते कोण म्हणे तुकाराम वाणी, त्यानं काही केली दोन चार गाणी, त्यानं काही केली दोन चार गाणी. म्हणून काय त्याला म्हणून काय त्याला फुकट द्यायचं इमान बसायला, म्हणून काय त्याला फुकट द्यायचं इमान बसायला, इमान बसायला. म्हणून काय त्याला फुकट द्यायचं इमान बसायला, इमान बसायला. रुक्मिण रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. रुक्मिण रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. रुक्मिण रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. ते कोण म्हणे नामदेव संत, त्यांच्या कीर्तनात त्याच्या कीर्तनी देव झाले दंग. ते कोण म्हणे नामदेव संत, त्याच्या कीर्तनी देव झाले दंग, त्याच्या कीर्तनी देव झाले दंग, त्याच्या कीर्तनी देव झाले दंग. नाचता नाच नाचत नाचत पितांबर सुटला, बरे झाले तिथे कबीर होता. नाचता नाचता पितांबर सुटला, बरे झाले तिथे कबीर होता, बरे झाले तिथे कबीर होता सावरून धरायला. बरे झाले तिथे कबीर होता सावरून धरायला, सावरून धरायला. बरे झाले तिथं कबीर होता सावरून धरायला, सावरून धरायला. रुक्मिण रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. रुक्मिण रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. रुक्मिण रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. असे सारे जगभर संत.
देव त्यांच्या वचनात गुंत. असे सारे जगभर संत देव त्यांच्या वचनात गुंत. देव त्यांच्या वचनात गुंत. देव त्यांच्या वचनात गुंत. खरे आहे ते सांगते तुम्हाला, काय झालं हसायाला. खरे आहे ते सांगते तुम्हाला, काय झाले हसायाला, काय झाले हसायाला. खरे आहे ते सांगते तुम्हाला, काय झालं हसायाला, काय झाले हसायाला, काय झाले हसायाला. रुक्मिण रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. रुक्मिण रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. रुक्मिण रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. रुक्मिण रुसली न कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. धन्यवाद.